तळकोकणातील मालवणमधील राजकोट किल्ल्यावर शिवरायांचा पुतळा उभारण्यात येणार आहे. राम सुतार आर्ट क्रिएशन ही कंपनी उद्यापासून पुतळा उभारणीच्या कामाला सुरुवात करणार आहे. राम सुतार यांचे चिरंजीव अनिल सुतार यांनी आज राजकोट किल्ल्यावर येत या सगळ्याची पाहणी केलेली आहे. एक महत्त्वाची बातमी आपण बघतोय. तळकोकणातील मालवणमधल्या राजकोट किल्ल्यावर शिवरायांचा पुतळा उभारण्यात येणार आहे. राम सुतार आर्ट क्रिएशन ही कंपनी उद्यापासून पुतळा उभारणीच्या कामाला सुरुवात करणार आहे. राम सुतार यांचे चिरंजीव अनिल सुतार यांनी आज राजकोट किल्ल्यावर येत पाहणी केली आहे.
स्टील आणि ब्रॉन्झ हे मुख्य धातू आहेत ज्याच्याने आपण हा पुतळा तयार करतोय आणि याची लाईफ म्हणजे हजारो वर्षे तसं ब्रॉन्झ स्टील लाईफ तर आणि स्टीलची पण 200-300 आहे, तर पुतळा खूप मजबूत होणार आहे. 60 फुटाचा पुतळा आहे, हात समोर आहे आणि तलवार साधारण 24 फूट उंच आहे. म्हणजे टोटल माझ्या हिशोबाने साधारण 80 फीट 82 फीटच्या आसपास पूर्ण पुतळ्याची उंची आहे.